नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आता आपण पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणाबद्दल बोलतोय. पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणातले एक जुने जाणते नेते, भाजपचे निष्ठावंत नेते, दिवंगत स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचे उजवे हात म्हणून ज्यांची ओळख आहे आणि पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे, ते गाजले आहे, ते सदाशिव खाडे सर. खाडे सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, सदाशिव खाडे.
नमस्कार. खाडे सरांचा या शहरातला भाजपच्या अगदी स्थापनेपासूनचा या शहरातला कार्यभाग आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक पदं उपभोगली आहेत. याच्यामध्ये संघटनात्मक पातळीवर सुद्धा आणि बाकी वरच्या प्राधिकरणाच्या अध्यक्षाशिवाय इतरही मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचा सहभाग असायचा. सर्व यंत्रणा ते स्वतः सांभाळायचे. या शहराच्या भाजपच्या जडणघडणीमधले जसं अंकुशराव लांडगे यांचं एक नाव घेतलं जातं, स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांच्यामुळे भाजप इथं फार मोठ्या प्रमाणात वाढली. तसंच पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजप वाढण्यामध्ये सदाशिव खाडे यांचं फार मोठं योगदान आहे. आज सत्ताधारी पक्ष म्हणून 2017 पासून भाजप या शहरामध्ये कार्यरत आहे, सत्तेत आहे. 2022 नंतर निवडणुका झाल्या नाहीत, परंतु आज शहरामध्ये 2 विधानसभेचे आमदार आहेत, 2 विधान परिषदेचे आमदार आहेत. खाडे सरांच्या प्रमाणे या शहरामध्ये भाजपने वेगवेगळी महामंडळ पदसुद्धा दिली होती. आज निवडणुकीला सामोरं जाताना भाजपची जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, भाजपची नेमकी इथली स्टेटस काय? म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता जवळजवळ 10 वर्ष होत आली, पण 2014ची निवडणूक नरेंद्र मोदींची आपण पाहिली, 19ची पाहिली, आता 24ची पाहिली, तीनही निवडणुका पाहिलेल्या आहेत. भाजपची या शहरातले जी उभरती वाटचाल, जो आलेख आहे संपूर्ण पाहायला, त्याला कुठे डाग लागलाय का हो?
भारतीय जनता पार्टी 2014 साली ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या काळामध्ये कार्यकाळामध्ये 12 पासून 16 पर्यंत मी जिल्हाध्यक्ष होतो. माझ्या कार्यकाळामध्ये 2014ची लोकसभेची निवडणूक झाली, 2014ची विधानसभेची निवडणूक झाली. त्या कार्यकाळामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये लक्ष्मणभाऊ जगताप हे भाजपचे आमदार म्हणून निवडून आले आणि भारतीय जनता पार्टीची खरी उन्नती चालू झाली. त्यानंतरच्या दरम्यानच्या काळात अपक्ष आमदार त्यावेळचे महेशदादा लांडगे यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला आणि 2017ला पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये 77 नगरसेवक जिंकून भारतीय जनता पार्टीचा पहिला महापौर झाला. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये खूप चांगली कामं पिंपरी चिंचवड शहरामध्ये झाली.
आणि सगळ्या लोकांना बरोबर घेऊन येणाऱ्या काळामध्ये त्यावेळच्या आम्ही सर्वांनी एकत्र येऊन काम केलं. आता हे करत असताना काही चांगल्या गोष्टी घडल्या, काय वाईट गोष्टी घडल्या, ह्या सगळ्या जरी बरोबर बरोबर असलं तरी भारतीय जनता पार्टीचा आलेख पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज तर खूप डामडौलानं नांदत आहे.
पण याच्यामध्ये आपण पाहतो की भाजपच्या किंवा संघाच्या शिस्तीमध्ये वाढलेले तुम्ही लोक कार्यकर्ते आहेत, जुने कार्यकर्ते प्रामुख्याने. नवीन आलेल्या कार्यकर्त्यांना अजून ते त्या साच्यामध्ये बसायला तयार नाही, किंवा ते काँग्रेसमध्ये असू दे, राष्ट्रवादीमध्ये असू दे किंवा शिवसेनेतले असू दे, हे कार्यकर्ते भाजपच्या त्या साच्यामध्ये अजून बसत नाही. त्याच्यामुळे भाजपची प्रतिमा या शहरातली डागाळते आहे का?
नाही, भारतीय जनता पार्टीच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची प्रतिमा इतकी चांगली आहे, त्या प्रतिमेवर जनता त्यांच्या बरोबर आहे. आणि शहरामध्ये चारही आमदार, मग महेशदादा लांडगे असतील, शंकरभाऊ जगताप असतील, उमाताई खापरे असतील, अमित गोरखे असतील, आमच्या शहराचे अध्यक्ष शत्रुघ्न काटे असतील, आम्ही सगळेजण एकत्र येऊन नीट जुन्या नव्याचा समन्वय करून भारतीय जनता पार्टी विचारधारेला धरून पुढे नेण्याचं काम करतोय. त्यामुळं थोड्या प्रमाणात 2-5% कुठं झालं तरी ही प्रतिमा कोण डागळण्याचा प्रयत्न केला तर अशा लोकांना समजून सांगून आम्ही विचारानं पुढे चाललोय. आणि विचारानं पुढे जात असताना येणाऱ्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 100 पारचा नारा आम्ही 100% पूर्ण करणार आणि पिंपरी चिंचवड शहराचा महापौरच उपमहापौर असेल, सगळ्या समित्यापासून पदापासून भारतीय जनता पार्टी विराजमान झालेली दिसेल.
मला एक सांगा सर, पूर्वीच्या काळामध्ये अंकुशराव लांडगेंच्या काळामध्ये पाहिलं मी, भाजपचे कार्यकर्ते नगरसेवक म्हटल्यावर तिथे एक एक प्रतिमा असे स्वच्छ प्रतिमेचा, स्वच्छ चारित्र्याचा, अभ्यासपूर्ण भाषण करणारा, पैशाला न शिवणारा, थोडक्यात विकला न जाणारा अशी एक कार्यकर्त्यांची एक प्रतिमा होती. कारण ती शिस्त तशी होती. संघामध्ये कुणीही कार्यकर्ता विकाऊ नसतो, संघ संस्कारात घडलेला. म्हणजे हे सगळं जर आपण पाहिलं, आता तुमच्या भाजपमध्ये जे प्रवेश केलेले आहेत ते बेरजेचं राजकारण करता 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 भाजपची पूर्ण काँग्रेस झाली. त्याच्यामुळे तुम्ही गुंडांना प्रवेश दिलाय, तिथे तुम्ही जमीन दलालाला प्रवेश दिलाय, तिथे तिथे जे लूटमार करणारे आहेत, गुन्हेगारीचं रेकॉर्ड असलेले अनेक 101 लोक तुमच्या ह्याच्यात. पूर्वी आपण काँग्रेसला नावं ठेवायचो, आता भाजपमध्ये या सगळ्या लोकांची भरती झालेली आहे. लोकांचं चिटिंग करणारे, मारहाण करणारे, म्हणजे क्राईम रेकॉर्ड असले तर मला वाटतं 5-25 लोक नावं अशी सांगता येतील, अशी लोक तुमच्या ह्याच्यामध्ये झाले. तुमची प्रतिमा डागळली नाही असं कसं म्हणताय तुम्ही?
भारतीय जनता पार्टीची कुठल्याही प्रकारची प्रतिमा डागळलेली नाही. त्याचं कारण आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना आमचे नेते सुद्धा देवेंद्र भाऊ असतील, रवींद्र चव्हाण असतील, आमच्या शहराचे अध्यक्ष असतील, आम्ही इथले आमदार असतील, आम्ही त्यांची सगळी प्रतिमा बघितल्याशिवाय कुणालाही प्रवेश दिला नाही आणि तसा देणारही नाही. भारतीय जनता पार्टीच्या विचार प्रणालीशी, विचारधारेशी सहमत असणारे आणि त्या प्रणालीमध्ये काम करणारे अशा कार्यकर्त्यांनाच आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश देतो. किंवा ज्यांना काँग्रेस राष्ट्रवादीतले जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये 2014 पासून आलेत त्या सगळ्यांना विचारधारेसाठी जोडण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो आणि त्या विचारधारेशी निगडीत सगळे कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये समरस होऊन सगळ्या जुन्या नव्यांना एकत्र करून समन्वयानं भारतीय जनता पार्टीचं काम चालू आहे.
पण अहो, तुमच्या आता भाजप 2017 पासून 22 पर्यंतचा सर्वात भ्रष्टाचार कोणाचा असेल तर भाजपचा आहे. म्हणजे आतापर्यंत अजित पवारांची कारकीर्द होती, त्यावेळेस भाजपने अजित पवारांच्या वेगवेगळ्या म्हणजे थोडक्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वेगवेगळ्या प्रकरणांची यादी काढली, वर्तमानपत्रात ती बातम्या आल्या, त्याचं तुम्ही भांडवलही केलं, त्याच्या चौकशा लावल्या, किरकोळ किरकोळ प्रकरणं, अगदी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती खरेदी प्रकरणामध्ये 25 लाखाच्या खरेदीमध्ये भ्रष्टाचार झाला, HBOT machine 70 लाखाचं 3 कोटीला गेलं, बातम्या दणकून आल्या, अशा अनेक प्रकरण आहेत. JNRU मध्ये त्यांच्या भ्रष्टाचार झाला, जिथे झोपडपट्टी पुनर्वसनाचा रेट 700 रुपये तिथे तुम्ही 1400 रुपये दिला असा राष्ट्रवादीवरती आरोप झाला. पण याच्या कित्येक पटीमध्ये 2017 ते 22 या कालावधीमध्ये भाजपच्या काळात झालेला भ्रष्टाचार म्हणजे भाजपमध्ये भ्रष्टाचारांची पार्टी, सगळे ताळतंत्र सोडून दिलेत का?
भारतीय जनता पार्टीच्या 2017 ते 22 काळामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही आणि ह्या कार्यकाळामध्ये भोसरीमध्ये समाविष्ट झालेली गावं असतील, स्मार्ट सिटी असतील, असे विविध प्रोजेक्ट ह्या शहरामध्ये नावारूपाला आणण्यासाठी आमच्या सगळ्या नेतृत्वाने, स्थानिक आणि प्रदेशाच्या नेतृत्वाने ह्या शहराला भरभरून दिलं. देवाभाऊनी तर खूप काय ह्या शहरासाठी केलं. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं कितीतरी चांगले प्रोजेक्ट, वेस्ट एनर्जी पासून स्मार्ट सिटी पासून सगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट, म्हणजे इथं पिण्याच्या पाण्याचा धोम ह्याच्यासारखा, धोम बलकवडी सारखा, धोम बलकवडी बाबा आसखेड सारखा एक मोठा प्रोजेक्ट, इंद्रायणी नदीसारखं पर्यावरण पवना नदीसारखं, असे अनेक प्रोजेक्ट ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय.
भामा आसखेड.
त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे 4-2% लोक जे आमचे राजकीय विरोधक आहेत, अशी लोक भ्रष्टाचाराचे आरोप करते, पण आम जनतेबरोबर भाजप आहे आणि भाजप बरोबर आम जनता आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी हीच जनतेची पार्टी आहे आणि पिंपरी चिंचवडकर एकमुखानं भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, ते येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला दिसेल.
सरांचं भाषण पाहिल्यावरती मला ते सर स्टेजवरती उभे आहेत की काय असं वाटतं.
मला सांगा, 2017 ते 22 या काळामध्ये स्मार्ट सिटी, या शहराला स्मार्ट सिटीचा दर्जा मिळाला, त्याच्यात कामं झाली, 6,000 कोटीची कामं झाली. त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाला. सीसी कॅमेरे बसवले, आता पुन्हा नवीन सीसी कॅमेरे बसवायची वेळ आली, कारण तुमच्या एका आमदाराचं सीसी कॅमेऱ्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं. 9,000 सीसी कॅमेरे बसवले, सगळे बंद आहेत. अंडरग्राऊंड केबलिंग या शहरामध्ये केलं गेलं, 700 किलोमीटरचं, 150 किलोमीटरचं केबलिंग सगळं या शहरातलं बंद आहे. या शहरामध्ये 150 शाळांमध्ये ई लर्निंगचा प्रोजेक्ट राबवला, 45 कोटी रुपये खर्च करून, तो प्रोजेक्ट बंद आहे. यादी फार मोठी आहे. भ्रष्टाचार झाला नाही असं म्हणताच येत नाही. याशिवाय प्रशासकीय राजवट 2022 पासून तर पुढे आता 25 पर्यंत 4 वर्ष होत आली. या प्रशासकीय राजवटीमध्ये महापालिका कर्जबाजारी झाले 15-1 हजार कोटीला, जिथं 7-8 हजार कोटीच्या ठेवी होत्या, ठेवी मोडल्या, आता महापालिका कर्जबाजारी आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती 9 वर्षामध्ये प्रचंड लूट झाली. भाजप याला उत्तर देणार आहे का? मतदार त्यांना जा विचारत नाही, कारण इथला मतदार सगळा पोटार्थी आहे, गरीब आहे. तो तुमच्या दरारा, तुमची दहशत, तुमची सत्ता याच्या पुढे तो जा विचारायला तयार नाही. पण याची उत्तर मत तुम्हाला मतदानाच्या वेळेस जर त्यांनी विचारली, तुमचं कर्तव्य नाही त्याच्यामध्ये ह्याचा खुलासा करणं. आणि दुसरं, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसने तुमच्यावरती टीका केली तीच सगळी मंडळी आता तुमच्यामध्ये सामील होत आहेत. तुम्हाला पचन होतंय का?
भारतीय जनता पार्टी ज्या विचारधारेबरोबर आमच्याबरोबर येणारी मंडळी आहे, आम्ही येणाऱ्याचं स्वागत करतो आणि जुन्यांचा सन्मान करतो. ह्या धर्तीवर आम्ही पुढे चाललेलो असल्यामुळं हे सगळे आरोप करणारे, ज्यांना सत्तेत पद नाहीत मिळणार, ज्यांना सत्तेत काय हे होणार नाही, त्या सगळ्यांना सामावून घेऊन सगळी भारतीय जनता पार्टी एकसंघपणे एका विचारानं भारतीय जनता पार्टी म्हणूनच आम्ही जनतेला सामोरं देतोय. पण जनता आमच्या बरोबर आहे. आमची कुठल्याही 2017 पूर्वी ज्यांना झालेला विकास आणि 2000 ते 22 पर्यंत झालेला विकास आणि 22 नंतर प्रशासकीय राजवटीत केलेली कामं ही भारतीय जनता पार्टीचं चांगलं ह्या शहरासाठी केलेला विषय आहे.
प्रशासकीय
आता प्रशासक का का राहिला ह्याचाही विचार करायला पाहिजे. प्रशासक ओबीसीच्या आरक्षणावरून त्या निवडणुका लांबल्या गेल्या, पण भारतीय जनता पार्टी ओबीसीवर अन्याय झाला नाही पाहिजे ह्या उद्देशानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 27% ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी कोर्टाच्या माध्यमातून लागलेल्या ह्या निवडणुका आहेत आणि ह्यासाठी भारतीय जनता पार्टीनं ओबीसीच्या सर्व लोकांना न्याय मिळेल या पद्धतीने केलेली कार्यपद्धती आहे.
आरक्षणामुळे राहील, त्यासाठी ते लांब.
त्यामुळे प्रशासक ही कोर्टाची बाब आहे आणि कोर्टानंच सांगितलं 31 मेच्या अगोदर निवडणुका घ्या, त्या पद्धतीने ह्या निवडणुका होत आहेत.
मला आता हे सांगा, ह्या निवडणुका ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही राज्यामध्ये महायुती म्हणून सत्तेत आहात, भाजप आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, तिथं शिंदेची शिवसेना आहे. आता इथं या शहरामध्ये तुम्ही एकमेकाच्या विरोधात सगळे पॅनल उभे करणार, काय तोंडाने प्रचार करणार हो?
प्रत्येक पक्षाला स्वतःची पार्टी वाढवण्याचा अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व, राष्ट्रवादीचं अजितदादाच्या रूपानं नेतृत्व किंवा शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ, ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन महायुती एकत्र लढण्याचं ठिकठिकाणी प्रयत्न केलाय. पण तिथल्या तिथल्या स्थानिक कार्यकर्त्याच्या भावना विचारात घेऊन तिथलं तिथलं स्थानिक नेतृत्व प्रदेशाला शिफारस करील त्याप्रमाणे प्रदेश सांगेल त्याच पद्धतीने निवडणुका होणार. परंतु सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत असेल, भारतीय जनता पार्टी 100% करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्याची मागणी आहे आमच्याकडं, कोर कमिटीकडं, की भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढली पाहिजे. त्या भावना आम्ही प्रदेश नेतृत्वाला सांगले, जे प्रदेश नेतृत्व निर्णय करेल त्या दिशेने आपल्याला पुढे जायचं आहे.
तर त्याच्यानुसार ते स्वतंत्र.
पण आम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे की आपण स्वतंत्र लढलं पाहिजे.
तुमचं आता निवडणुकीमध्ये आपण म्हणतो की शत्रू क्रमांक 1, तुमचा शत्रू क्रमांक 1 कोण? शिंदेची शिवसेना आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, महाविकास आघाडी आहे, नेमकं कोण?
भारतीय जनता पार्टीच्या समोर आमचे हे मित्रपक्ष आहेत. अजितदादाचा गट असेल, शिंदे साहेबाचा गट असेल, आमचे मित्रपक्ष आहेत. त्यामुळे आम्ही जनतेत जाऊन निवडणुका लढवणार आहे. मित्रपक्ष काय करतात काय नाही ह्याच्यापेक्षा भारतीय जनता पार्टी काय करणार आहे हे आम्ही जनतेला सांगण्याचं काम करतोय, सांगत आलोय आणि सांगत राहणार आणि त्या माध्यमातून जनता आमच्या बरोबर राहणार.
तुम्ही प्राधिकरणाचे अध्यक्ष होतात, तुम्ही काय 2-2.5 वर्ष 18 महिने मला वाटतं तुमचा कारकीर्द होती. या शहरातला सगळ्यात मोठा प्रश्न कोणता आहे? तो अनधिकृत बांधकामाचा आहे. प्राधिकरणाच्या भूसंपादन क्षेत्रावरची म्हणजे ॲक्वायर लँडवरची जी अशी काही अनधिकृत बांधकामं, ज्याला आता अतिक्रमण म्हणतो, जी भूसंपादन झालेलं असतानाही तिथं परत बांधकामं झाली, ती नियमितच होऊ शकत नाही, ती अद्यापपर्यंत नियमित झाली नाही. म्हणजे तुम्ही आश्वासन दिलं होतं की मागच्या निवडणुकीमध्ये, मागच्या जाहीरनाम्यात तुमच्या एकही वीट हलणार नाही, सगळ्यांची बांधकामं सरसकट नियमित होतील, एकही बांधकाम नियमित झालं नाही. काय तुम्ही काय
भारतीय जनता पार्टीचे त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक GR काढला होता. मग त्यासाठी आमदार लक्ष्मण, कैलासवासी आमदार लक्ष्मण भाऊ जगताप असतील, आमदार महेशदादा लांडगे असतील, मी स्वतः, आम्ही त्याचं फॉलोअप घेतलं होतं. तसा GR काढला होता की प्राधिकरणाच्या ह्याच्यावर अनधिकृत झालेले बांधकाम रेग्युलाइज करण्यासाठी आम्ही त्यावेळी फॉर्म काढले, त्याचा GR काढला, परंतु त्या लोकांच्याकडून पाहिजे तेवढा प्रतिसाद न दिल्यामुळं ते राहिलं. आणि त्यानंतर प्राधिकरणाचं जेव्हा PMRD मध्ये विलीनीकरण झालं त्यावेळी डेव्हलपमेंट झालेला जो भाग होता तो PCMC कडे आला आणि अनडेव्हलप केलेला भाग होता तो PMRD कडे गेला.
त्यामुळं प्राधिकरणाची विभागणी झाल्यामुळं त्या लोकांच्या कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं कुठंही बांधकामाला आम्ही हात नाही लावला.
बरोबर.
त्या लोकांना संरक्षण आम्ही दिलंच आणि देतही राहणार. त्यामुळं प्राधिकरणाच्या जागेवर जी काय बांधकामं झालीत ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा PMRD कडे आमची आग्रहाची मागणी आहे की त्यांचं अधिकृत करून घ्यावं आणि तशा प्रकारचे शासनाचे GR झालेले आहेत.
अच्छा, मग ती बांधकामं नियमित होती?
होतील, होतील, 100% होतील.
तुम्ही शेतकऱ्यांचा 12.5% विषय मला वाटतो तुमच्या काळात मार्गी लागला.
माझ्या कार्यकाळामध्ये 12.5% विषय जी पवार साहेबांनी, अजितदादांनी 40-45 वर्ष शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला नव्हता, तो माझ्या कार्यकाळामध्ये मला अभिमान आहे सांगायला, त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, कैलासवासी आमदार लक्ष्मण भाऊ जगताप, आमचे आमदार महेशदादा लांडगे आणि मी 12.5% विषय शेतकऱ्यांना सोडून दिला. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये सरकार बदलल्यामुळं नंतरच्या कार्यकाळामध्ये या देवाभाऊ जेव्हा उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, त्या कार्यकाळामध्ये तो प्रश्न सोडवून आज 50% शेतकऱ्यांना 12.5% परतावा मिळालेला आहे. ही आनंदाची बाब आहे. पिंपरी चिंचवडच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं की 50 वर्षाचा प्रश्न सोडवण्याचा मला मान मिळाला आणि माझ्या कार्यकाळामध्ये सोडला.
हे पहिल्यांदा असं
त्यामुळं त्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न केले ते यशस्वी झाले.
मला प्राधिकरणाचं PMRD मध्ये विलीनीकरण होताना जो अनडेव्हलप भाग आहे, जे अनधिकृत सगळी बांधकामं झाली होती, तो एरिया सगळा महापालिकेकडे वर्ग केला आणि जो मोकळे भूखंड होते ते सगळे आणि ठेवी प्राधिकरणाच्या त्या सगळ्या PMRD कडे वर्ग केला. पिंपरी चिंचवडकरांवरती हा अन्याय झाला नाही का? कारण का 10,000 कोटीच्या आसपास जवळपास काय ठेवी होत्या का 50,000 जे काय असतील ते सगळे प्राधिकरणाचे PMRD ला गेले.
50.
मोकळे भूखंड सगळे होते ते सगळे तुम्ही तिकडे हँडओव्हर केले. मुळात जे सगळं डेव्हलप व्हायला पाहिजे होतं ते क्षेत्र इकडे यायला पाहिजे होतं. पिंपरी चिंचवडकरांच्या या भूमिपुत्रांनी तुम्हाला नाममात्र दराने जमिनी दिल्या होत्या, त्या तुम्ही सगळ्या तिकडे PMRD कडे हँडओव्हर केल्या. या शहराचं तसं सगळ्यात मोठं नुकसान नाही झालं?
खऱ्या अर्थानं प्राधिकरण PMRD मध्ये जे विलिनीकरण केलं ते पिंपरी चिंचवडकरांचं नुकसानच आहे. ज्यावेळी विलिनीकरण केलं त्यावेळच्या तुम्ही बातम्या काढून बघा, त्यावेळी लक्ष्मण भाऊ असेल, मी असेल, महेशदादा असेल, आमच्या त्या काळातल्या बातम्या आम्ही कडाडून विरोध केला होता त्यावेळच्या महाविकास आघाडी सरकारला आणि त्यांनी अत्यंत दुर्दैवी निर्णय केला. त्या विरोधात आम्ही कोर्टात सुद्धा अपील हे दाखल केलं होतं,
अपील दाखल केलं होतं.
दाखल केलं होतं. परंतु दरम्यानच्या काळामध्ये राजकीय स्थित्यंतर होत गेली आणि ते थांबलं. परंतु खऱ्या अर्थानं प्राधिकरण PMRD मध्ये विलीनीकरण केलं, हा पिंपरी चिंचवडकराचं नुकसानच आहे, आजही मी ठामपणे सांगतो.
ते पुढं काय पण त्याचं म्हणजे त्याची भरपाई पुढे काय
आता त्याची भरपाई महाराष्ट्र शासनानं किंवा PMRD प्राधिकरणातल्या झालेल्या याची भरपाई करून द्यावी. आता त्या दरम्यान जर आपण बघितलं तर त्या कार्यकाळामध्ये, माझ्याच कार्यकाळामध्ये पंतप्रधान आवास योजनेमधनं 14,000 घराचा आपण प्रकल्प राबवला.
प्रकल्प राबवला होतो.
म्हणजे प्राधिकरण स्थापनेपासून 72 पासून माझा कार्यकाळ 2018 पर्यंत 11,000 घरं बांधली.
बरोबर, फक्त प्राधिकरणात.
आणि मी अध्यक्ष झाल्यानंतर मी 14,000 घराचं प्लॅनिंग केलं, त्यातले 6,000 घराचं वाटप झालं. आता 9,000 घराचं बांधकाम अंतिम टप्प्यात आहे.
अच्छा अच्छा,
आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणानं माझ्या कार्यकाळामध्ये राबवला, याचा मला सार्थ अभिमान आहे.
तुमचं सेक्टर 12, सेक्टर 12, सेक्टर 12चं म्हणताय तुम्ही?
हो, सेक्टर 12चा
अच्छा, म्हणजे प्राधिकरणाचं ते एक मोठं यश.
मोठं यश आहे, प्राधिकरणाचं मोठं यश आहे. तिथं बहुउद्देशीय आपलं खुलं प्रदर्शन केंद्र ते खूप मोठं आपण केलं.
हो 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 हो, बरोबर, जवळ जवळच आहे तिथे.
तिथं आता महेश दादांनी खूप मोठा जगातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा करतायत आणि ते एरिया एकदम डेव्हलप झालाय.
संभाजी महाराजांचा पुतळा उभा केला. हम्म, हम्म.
आणि तिथं COP आले, तिथं कलेक्टर आपलं प्रांत ऑफिस येणार आहे, ते शासकीय कार्यालय ते माझ्या RTO पासून माझ्या कार्यकाळामध्ये जागा दिली आणि तो चांगला एक हब तयार झाला.
ते सगळं शासकीय कार्यालय सगळं तिथे गेलं. क्या बात आहे, छान. हम्म.
तिथं एज्युकेशन हब होतोय. आपण त्या काळात संविधान भवनाची संकल्पना सुद्धा मी राबवली त्यावेळी, आणि ती आता महेश दादांनी परत पुढे नेऊन ती खूप चांगल्या स्वरूपाची पूर्ण होते, अंमलात आलेली आहे.
त्यावेळेस अंमलात येते, बरोबर.
त्यामुळे माझ्या प्राधिकरणाच्या कार्यकाळामध्ये पिंपरी चिंचवडकरांना जेवढं देता येईल तेवढं मी दिलेलं आहे.
प्रकल्प छान. भाजप स्वच्छ राहिली असं तुमचं मत आहे?
भारतीय जनता पार्टी स्वच्छ आहे, स्वच्छ राहणार आणि स्वच्छ राहूनच पुढे जाणार. आणि 100% पिंपरी चिंचवडचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असणार.
<laughs> खाडे सरांचा आत्मविश्वास इतका दांडगा आहे. साहजिक येथे भाजपचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. कुठल्याही प्रकारे भाजपवरती कुठलाही आरोप झाला तर ते काय ते असं शिंतोडासारखं ते झिडकारून टाकणार आहेत. त्यांची भूमिका अगदी त्यांच्याबरोबर बरोबर आहे, तशी चुकीची म्हणता येणार नाही. शहरामध्ये भाजपमध्ये जी आवक सुरू आहे त्याच्यामुळं पक्षाचं जे काँग्रेसीकरण झालेलं आहे ते म्हणजे आपण प्रत्यक्ष पाहतोच आहोत. कल्याण डोंबिवलीला तो प्रकार झाला तर तिथल्या भाजपच्या निष्ठावंतांनी उठाव केला, तो प्रयत्न हाणून पाडला आणि प्रदेशाध्यक्षांना तो प्रवेश रद्द करावा लागला. आता परत पिंपरी चिंचवड शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेसची रथी महारथी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मग ही भाजप म्हणजे दुधात पाणी की पाण्यात दूध ते त्यावेळेस समजेल, त्यावेळेस खाडे सर काय बोलतात ते आपल्याला पाहिजे. सर, तुम्ही आमच्या या चर्चेत सहभाग घेतला, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
चला.